नमस्कार, मी राजश्री पाटील, News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या माळेचा रंग लाल आहे. या रंगाला अनुसरून सासूसून ग्रुप सादर करणार असलेला प्रसंग पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो गोदाक्का, गोदाक्का, करुंडा कशी आहे? आराम पडला तिला?
अरे येडा का खुळा तू?
म्हणजे
अरे बाईचं बाळणपण झाल्याखेरीज तिला आराम पडेल वय?
होय होय ते बी आहे म्हणा. बरं गोदाक्का, काय होईल हो? पोरगा होईल का पोरगी?
अरे बाबा इट्टल भक्त तू, देव भक्त, त्यालाच विचार.
म्हणजे देव सांगतो होय असं त्याला?
चल चल जाऊ दे मला, उशीर होतोय.
होय होय. इट्टला इट्टला, देवा देवा तुला समद कळत देवा. करुंडा आता आई होणार आहे देवा. देवा तिला लई त्रास होणार नाही असं बघ. अरे अरे आम्ही नित्य नियमानं वारी करणार वारकरी, अरे आम्ही तुझीच तर तर लेकर देवा. आमची भक्ती तुझ्या पायाशी र देवा. आमच्यावर तुझ्या मायेची पाखर असू दे देवा. मला एक सांग देवा, माझ्या गरीबा घरी तू पोरगा देणार का पोरगी? सांग की र देवा, हे देवा सांग की र.
बाळदमा, तुला भक्तिरसात न्हालेली कन्या होईल.
हा कोण बोल बाबा? देवा, हे देवा, देवा तू तर नाही ना बोलला?
होय दमा, मीच बोललो. नीट ऐक.
होय देवा.
तुला मुलगी होईल, तिचे नाव तू janabai ठेव. ती तुझ्या कुळाचा निश्चितपणे उद्धार करेल. नामदेव नावाचा सर्वश्रेष्ठ भगवत भक्त pandharpur आत दामाशेठ शिंप्याच्या घरी जन्म घेईल. ही जनी नामदेवाचा सांभाळ करेल. दोघेही गुरु शिष्य त्रिखंडात प्रसिद्धीस येतील.
देवा देवा देवा, म्हणजे मला लेक होणार देवा. पांडुरंगा विठ्ठला, ही कृपा रे देवा. जनाबाई माझी लेक,
दमा भाऊ, आवा दमा भाऊ, ही घ्या साखर, पान गोड करा आणि वळखा बघू काय झालं ते.
लेक झाली लेक.
मी सांगण्या अगोदर तुम्ही कसं वळखलं?
कसं ओळखलं?
हा?
मला माझ्या विठ्ठलानं सांगितलं, <laughs> पांडुरंगानं.
प्रेक्षक हो, सासूसून ग्रुपने आज सादर केलेला जनाबाईच्या जन्माची आकाशवाणी हा प्रसंग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच विविध नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.